असा मस्त आपला ताज्या मटारपासून केलेला नाश्ता तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता असे कुरकुरीत झालेले आहेत आपले वडे, दिसायला सुद्धा खूप सुंदर झालेले आहेत. लहान मुलांना तर हे खूप आवडतात. तुम्ही हे वडे हिरव्या चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर खाऊ शकता. हे वडे तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा लहान मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा बनवून देऊ शकता. खूप छान लागतात आणि पौष्टिकसुद्धा आहेत. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत ताज्या मटारपासून लहान मुलांच्या आवडीचा नाश्ता. तर त्यासाठी मी इथं एक वाटी मटार घेतलेले आहेत, ताजे फ्रेश मटार आहेत आणि कपानंसुद्धा एक कप मटार आहेत. तर आपल्याला हे एका मिक्सरच्या भांड्यात घालायचे आहेत मटार. यामध्ये मी 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तुमच्या आवडीप्रमाणे मिरची घालू शकता. इथे मी थोडंसं आलं घेतलेलं आहे. आता आपल्याला हे मिक्सरमधून थोडंसं जाडसर काढायचं आहे, जास्त बारीक पेस्ट नाही करायची. अशा प्रकारे मी जाडसर मटार काढून घेतलेले आहेत. आपल्याला जास्त बारीक पेस्ट करायची नाही. मी इथे एक कढाई ठेवलेली आहे. कढाईमध्ये आपल्याला घालायचे 2 चमचे तेल. तेल आपलं गरम झालेलं आहे, तर यामध्ये घालायचे आपल्याला जिरे. जिरे व्यवस्थित आपल्याला फुलू द्यायचे आहेत. त्यानंतर घालायचे आहेत आपल्याला इथं पांढरे तीळ, 2 चमचे तीळ घेतलेले आहेत पांढरे. थोडंसं आपल्याला चिली फ्लेक्स घालायचं आहे यामध्ये. आता व्यवस्थित आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. व्यवस्थित फ्राय झालेलं आहे, तर यामध्ये घालायचे आहेत आपल्याला मिक्सरमधून काढून घेतलेले मटर घालायचे आहेत. आता हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. त्याचा कच्चेपणा जाईस्तोवर आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत मटर. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. 2 ते 3 मिनिट आपल्याला हे मिक्सरमधून काढून घेतलेले मटर व्यवस्थित परतायचे आहेत. 2 ते 3 मिनिट हे मटार परतून घेतलेले आहेत मी मिक्सरमधून काढून घेतलेले. याचा थोडासा कच्चेपणा गेलेला आहे, तर यामध्ये घालायचं आपल्याला एक गाजर बी मोठ्या साईजचं खिसून घेतलेलं आहे, ते घालायचं आपल्याला.
गाजरामुळे आपल्या नाश्त्याची खूप छान चव येते. गाजरसुद्धा आपल्याला 1 ते 1.5 मिनिट थोडंसं सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. गाजरसुद्धा आपलं व्यवस्थित थोडंसं सॉफ्ट झालेलं आहे. 1 ते 1.5 मिनिट मी हे गाजरसुद्धा परतून घेतलेलं आहे. तर आपलं मिश्रण थोडंसं ड्राय झालेलं आहे. तर यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाणी. इथं मी या वाटीनं 1.5 वाटी पाणी घालणार आहे. तर 1.5 वाटी पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी घातल्यानंतर याला एक आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. पाणी घातल्यानंतर आपल्या पाण्याला थोडीशी उकळी आलेली आहे. तर यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ. त्यानंतर मी इथं 1 वाटी रवा घेतलेला आहे बारीक. तर आता आपल्याला थोडा थोडा रवा घालून हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मी इथं 1 वाटी रव्याला 1.5 वाटी पाणी घातलेलं होतं. तर आपला बारीक रवा आहे तर 1 वाटी रव्याला 1.5 वाटी पाणी परफेक्ट होतं. त्यापेक्षा पाणी जास्त आपल्याला नाही घालायचं, नाही तर आपलं मिश्रण पातळ होऊ शकतं. तर व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे मिश्रण घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. आपलं हे मिश्रण व्यवस्थित घट्ट झालेलं आहे, असं मस्त ड्राय झालेलं आहे. तर यामध्ये घालायचे आहेत आपल्याला कापून घेतलेली थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर परत आपल्याला हे मिक्स करायचं आहे. कोथिंबीर घातल्यानंतर सुद्धा आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता असं मस्त झालेलं आहे आपलं मिश्रण, कढईला सुद्धा चिटकत नाही. असं व्यवस्थित आपला रवासुद्धा व्यवस्थित शिजलेला आहे. तर आता आपण एका ताटामध्ये काढून याला पूर्णपणे थंड करायचं आहे. हे मिश्रण आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित पसरून याला थंड करायचं आहे. तुम्ही फॅनच्या खाली सुद्धा याला थोडं थंड करून घेऊ शकता, पटकन थंड होतं फॅनच्या खाली. अशा प्रकारे आपलं मिश्रणसुद्धा व्यवस्थित थंड झालेलं आहे. तर आता आपल्याला थोडंसं हाताला तेल लावून याचे वडे बनवून घ्यायचे आहेत.
हातावर व्यवस्थित आपल्याला असा गोळा बनवून घ्यायचा आहे. सुरुवातीला थोडंसं प्रेस करायचं आहे. याला थोडंसं आपल्याला छिद्र पाडून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सगळे वडे आपल्याला अशा प्रकारे बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता आपल्याला अशा प्रकारे सगळे वडे बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी सगळे वडे बनवून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला हे तळायला घ्यायचे आहेत. तेलसुद्धा आपलं गरम झालेलं आहे. तेलसुद्धा आपलं व्यवस्थित कडकडीत गरम झालेलं आहे. तेल आपल्याला कडकडीत गरम करायचं आहे, कारण यामध्ये आपण रवा वापरलेला आहे. तेल जर नाही कडकडीत गरम झालं तर हे सॉफ्ट होतात, त्यामुळे आपल्याला तेल कडकडीतच सुरुवातीला गरम करून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे गोल्डन कलर होईपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत व्यवस्थित. गॅस आपल्याला फुलच ठेवायचा आहे. व्यवस्थित आपल्याला दोन्ही साईडकडून असा गोल्डन कलर होईपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. असे मस्त आपले वडे तळलेले आहेत, तुम्ही बघू शकता. असा मस्त गोल्डन कलर आलेला आहे आणि असे कुरकुरीत झालेले आहेत. मला हे एक बॅच तळायला वड्याची साधारण 3 ते 4 मिनिट लागलेले आहेत. असे मस्त झालेले आहेत आपले वडे. तर आपण काढून घेऊया. बघू शकता अशा प्रकारे झालेले आहेत. बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारे तळून घ्यायचे आहेत. गरमागरम आपल्या ताज्या मटारपासून केलेला नाश्ता तयार झालेला आहे. खायला खूप छान लागतो. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.